बूच सेबी अदानी समूहानं हिंडनबर्गचे आरोप फेटाळले. सर्व आरोपांची चौकशी झाल्याचं स्पष्टीकरण. गुंतवणूकदारांनी शांतता राखण्याचं आवाहन. एकशे तेरा मतदारसंघात मराठ्यांची मतं निर्णायक, जरांगेंचा दावा. भुजबळ म्हणतात, जो ओबीसीच्या विरोधात त्याला सोडायचं नाही. पुणे जिल्हा परिषदेकडून साडेतीनशे शिक्षकांच्या घटस्फोट आणि अपंग प्रमाणपत्रांची तपासणी. खेडकर प्रकरणानंतर जाग बोगसगिरीचा संशय. पूजा खेडकर प्रकरणी आज दिल्ली हायकोर्टात सुनावणी. अटकपूर्व जामिनावर सकाळी अकरा वाजता पार पडणार सुनावणी. कृष्णेच्या नदीपात्रात रंगला होड्यांच्या शर्यतीचा थरार. तेरा संघांचा सहभाग. कवठे पिरानांच्या बोट क्लबची बाजी. दुसऱ्या श्रावणी सोमवारानिमित्त महाकाल मंदिरात भक्तांच्या दर्शनासाठी रांगा. वाराणसीतही महादेव पूजेला गर्दी. बिहारच्या जहानाबादमध्ये धार्मिक कार्यक्रमात पुन्हा चेंगराचेंगरी. तीन महिलांसह सात जणांचा मृत्यू. आकडा वाढण्याची भीती. कर्नाटकात तुंगभद्रा धरणाचा दरवाजाच वाहून गेल्यानं आंध्र प्रदेश, उत्तर कर्नाटकात पूरस्थितीची शक्यता. लाखो जणांचा जीव टांगणीला. उत्तर भारतात पावसाचा धुमाकूळ. तीस जणांचा मृत्यू. दिल्ली, युपी, राजस्थान, पंजाबला सर्वाधिक फटका. जम्मू काश्मीरमधल्या एन्काउंटरमध्ये मृत्यूचा आकडा तीनवर. दोन जवान शहीद, एका नागरिकाचाही समावेश. पॅरिस ऑलिम्पिकची सांगता फक्त सहा मेडलसह भारत एकाहत्तराव्या स्थानी. चीन अमेरिकेचा दबदबा कायम, पाकिस्तानही भारताच्या पुढे. शेख हसीनांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिलेला नाही. मुलगा साजीब वाजेदचा दावा. बांगलादेश सोडण्यापूर्वी कुठलंही स्टेटमेंट केलं नसल्याचीही माहिती.